सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व सबस्क्राईब बटनासमोरील बेल आयकॉन प्रेस करून सर्व घडामोडी सर्वात आधी आपल्या मोबाईलवरती मिळवा. पाहत रहा svnewsmarathi. पंढरपूर ते टेंभुर्णी रस्त्यावर सर्वसामान्य लोकांना जीव मुठीत धरून करावा लागतोय प्रवास. चार पदरी हायवेचे काम अतिशय संथ गतीने चालू असून हा रस्ता प्रत्येक ठिकाणी मधोमध उकरलेला आहे. त्या ठिकाणी अपघाताचे प्रमाण वाढत आहे. रोडवर वाहनांची जास्त प्रमाणात ये जा चालू असून ह्या रस्त्यावरून जाताना धुरळ्यामुळे समोरून येणारे वाहन दिसत नसल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढत चालले आहे. स्थानिक लोकांनी त्या कॉन्ट्रॅक्टरला वेळोवेळी पाणी मारण्यास सांगून देखील उकरले रोडवर पाणी मारले जात नाही. कॉन्ट्रॅक्टर अतिशय लापरवाहीपणाने काम करत असल्याचे स्थानिक लोकांचे म्हणणे आहे. काम लवकर पूर्ण करून अपघात होणार नाही याची खबरदारी घ्यावी अशी स्थानिक लोकांकडून मागणी होत आहे. या धुरळ्यामुळे श्वास घेण्यास त्रास होत असून लहान मुले व ज्येष्ठ नागरिक आजारी पडण्याचे प्रमाण वाढत चालले आहे. रस्त्यावर रोजच्या रोज पाणी मारले जावे यासाठी स्थानिक लोकांकडून मागणी होत असून या धुरळ्याच्या त्रासातून सर्वसामान्य लोकांना मुक्त करण्यात यावे अशी सर्वसामान्य लोकांची मागणी होत असून रोडचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे अशी सर्वसामान्य लोकांची मागणी आहे. अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा सर्वसामान्य लोकांकडून देण्यात आला.
करकंब ते पंढरपूर हे चार पदरी रस्त्याचं काम PWD अंतर्गत चालू असून हे काम अतिशय संथ गतीनं चालू असून याकडे प्रशासनाचं अक्षम्य असं दुर्लक्ष होत असून विशेषतः आजुती पाटी ते पंढरपूर हा रस्त्यावरती 1 ते 1.5 किलोमीटरवरती ठिकठिकाणी खोदकाम केलेलं असून त्या ठिकाणी संबंधित ठेकेदाराकडून पाणी देखील मारलं जात नाही. त्यामुळं असा स्वरूपाचा धुरळा उडून तो जाण्या येणाऱ्याला नाहक त्रास होत असून इथं आजुती ते पंढरपूर या टप्प्यामध्ये राहणाऱ्या जनतेला याचा अतिशय त्रास होतोय आणि या निकृष्ट कामामुळे याकडे संबंधित प्रशासनानं वेळेत लक्ष द्यावं व जनतेच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न यांनी थांबवावा होता. या आजुती ते पाटी या कामामध्ये ठिकठिकाणी रस्ता उकरलेला असून तिथं अपघाताचं प्रमाण देखील या ठिकाणी विशेषतः वाढलेलं आहे व संबंधित ठेकेदाराचं याकडे अक्षम्य असं दुर्लक्ष होत असून या ठेकेदारानं वेळेत याच्याकडे लक्ष देऊन जाणीवपूर्वक लक्ष ठेवून या कामाचं व्यवस्थितरित्या लक्ष देऊन व्यवस्थितरित्या काम करावं व संबंधित रस्त्याचं काम व्यवस्थितरित्या पार पाडून जनतेचे जीवाशी खेळण्याचा प्रयत्न संबंधित ठेकेदारांना थांबवावा, अन्यथा या भागातील जनता या ठेकेदाराच्या विरोधात रस्त्यावरती उतरून तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
पाहत रहा svnewsmarathi.